काय इथलं टँकर असतात त्याने आणलंय. तर पाणीला पाजलेच होते त्यांना आल्या आल्या.
नाजरे, तालुका सांगोला. मालकाचं नाव काय म्हणला?
मालका ह्याचं का?
वळू मालकाचं.
वळू मालकाचं दत्ता हा मल्हारी हाके सोनकती सिंगी.
हा नाही आपलं.
ह्याच ह्याच वळू मालकाचं, ह्याच्या वडिलाचं ठीक आहे. मल्हारी हाकेंच्या बैलाचं आहे, राम बैलाचं. पण आता ही मालक ह्याचे कोण आहेत सध्याला? चंद्रकांत बंडोबा खरात, कोंडीबा खरात, वजरे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हा कोंडेबा. वजरे. हा, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर?
सत्याहत्तर
हा
सत्तर अठ्ठ्याहत्तर नव्वद शहाण्णव.
हम्म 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 गाय भरवाय किती घेताय?
हजार रुपये.
हजार रुपये.
हजार रुपये.
घरपोच सेवा की घरी यावं लागते?
अं, घरी यायला लागते. घरी आलं तर हजार रुपये आणि बाहेर गेलं तर दीड हजार रुपये.
वजरे गावातच आहे का?
हा, वजरे गावात आहे.
का वस्तीवर राहताय?
अं, वजरे गावात आज नाळे रस्त्याला.
कोणत्या रोडला वजरे आलं? म्हणजे सांगोला अजनाळे रस्ता,
हा हा, सांगोला आजनाळे.
म्हणजे जुनोनी रोड कड का
आठ
महूद आणि जुनोनी रोडच्या मध्ये?
नाजरा आहे का नाही?
हा,
नाजऱ्याला चिटकूनच वजरा आहे. बलोडे नाजरा.
बलवडी नाजरा. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. कुठल्या लाईनचा आहे?
तिकोंडे.
वडील कुठला याचा? जाटर बबलात नवीन धुमगोंड यांच्या ओळूचा.
हो,
किती वय आहे याचा आता?
तेरा महिने.
तेरा महिन्याचा का? तिकोंडी राजाला आहे.
नमस्कार.
विक्रीला आणला का प्रदर्शनला?
आई ह्याचे आहे जालिंदर चव्हाणाच्या बैलाची, जालिंदर चव्हाण आटपाडीच.
जालिंदर चव्हाण आटपाडे त्यांच्याकडची का?
हम्म हम्म
वळूसाठी घेतला?
नाही नाही, घरच्याच गायचा आहे.
प्रदर्शनला लागे विक्रीला?
प्रदर्शनला.
नाव सांगा.
अमर जाधव, रहिमतपूर.
हम्म.
मुक्काम पोस्ट कोरेगाव, तालुका सातारा, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. गप्र.
Mobile number?
एकोणऐंशी बहात्तर झिरो सत्याहत्तर नऊशे छप्पन्न.
ह्याच्या आणली?
नाही नाही.
नाही आणली. कुठल्या लाईनच्या?
एक सिद्धापूर लाईनची आणि एक त्या जालिंदर चव्हाणाची.
कुठल्या लाईनचा खोंड आहे मालक हे?
संगच्या सोन्याची पैदास.
कोणता सोन्या?
संगचा शिंग मोडका सोन्या.
किती महिन्याचा आहे आता हे?
साडेसहा.
विक्रीला आणला का प्रदर्शनला? कुठल्या गावचा?
डाकणी, तालुका माण, जिल्हा सातारा.
मालकाचं नाव?
दादा सुखाडे, डाकणी, तालुका माण, जिल्हा सातारा.
Mobile number?
श- शहाण्णव एकोणनव्वद सत्त्याण्णव अडुसष्ट सत्तर.
घरच्या गायची पैदास आहे का घेतलाय?
घरच्या घरच्या गायची पैदास. लाईफ is best N, बरोबर.
किती लांब पडतंय संख तिथून ढाकणे?
अं, आमच्यापासून एकशे पासष्ट किलोमीटर.
एकशे पासष्ट किलोमीटर.
हो.
काय मुक्कामी गेलता गाय भरवाय का?
नाही नाही, मुक्कामी नाही, एका दिवसात माघारी आलो. पहाटेच गेलो होतो आणि संध्याकाळी माघारी आलो होतो.
हम्म. किती वेळा गाय भरवली होती?
अं, एकदाच.
एकदाच भरवली, त्याच्यावर राहिली होती.
हो, एक ते राहिले होते. आई जी सिद्धापूर लाईनचे.
सिद्धापूर लाईनची आहे. कुठल्या वळूची आहे?
आहे मग जुन्यातलं माडग्या सिद्धापूर खाणीतले आहे. अं, अं, जत मधून घेतली होती, मंगळवेढा जत.
कुठून घेतली होती काय? जतमधून. कालवड घेतली होती का गायच घेतली?
कालवड कालवड घेतली.
कालवड घेतली. किती वेळाच खोंड आहे आता?
पहिले आताच कोण.
पहिल्या वेताच खोंड. आता कुठल्या वळूकडून भरली?
आता मेथवडे सर्जाकडून भरले.
मेतोडे सर्जा.
हा.
कुठं भरला?
अं, चिकमहूद भोसले.
किती वेळा भरला?
एकदाच.
किती पैसे घेतले?
अं, दोन हजार रुपये.
गाय लागून निघली का?
अं, लागून निघली. तीन महिने तीन महिन्याची गाभा.
किती महिने झाले?
कुठल्या लाईनचं वळू आहे हा?
हा सर्जाचा नातू.
कुठला सर्जा?
भोसलेंपाशी आहे ना आता.
हा, मेतवडे सर्जा.
नाही नाही, तो नाही, दुसरा मोठा सर्जा.
हा.
तो प्रकाश संतू चव्हाण पळसोडे त्यांच्यापाशी होता अगोदर सुरुवातीला.
हा.
तो आता भोसलेंपाशी आहे.
आता वयस्क झालेला.
हा, त्याचा नातू आहे.
त्याचा नातू.
हा, आणि ह्याचा वडील माझ्यापाशीच होता.
हम्म.
आता तो विनोद कुलकर्णी गिरडीत त्यांच्यापाशी आहे.
किती दाती झाला?
आता हे चौथा आहे.
किती गाय भरवल्या?
अं, शंभर सव्वाशे काय झाली त्याची आता.
नाव सांगा तुमचं पूर्ण.
रावसाहेब बाबाजी लोखंडे, मुक्काम पोस्ट म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा.
Mobile number?
अठ्ठ्याण्णव बावीस एकोणतीस त्र्याण्णव अठ्ठावीस.
घरपोच सेवा की घरी यावं?
नाही, घरपोच सेवा नाही आपण देत.
महिने सव्वा महिन्यात गाय भरवली उलटली तर भरून देताय का?
हो हो परत रिटर्न देतो की भरून.
का पैसे घ्या परत?
नाही नाही, परत रिटर्न देतो भरून.
पाहू शकता, नागोबा यात्रेमध्ये म्हसवड येथे हा वळू आलेला होता. पाहू शकता, त्यावेळेस मालक नव्हते. पाहू शकता, खूप मजबूत आहे, गरम रक्ताचा आहे, नक्याला मजबूत आहे, खडा आहे आणि गरम आहे, चपळ चालक आहे. ज्यांना कोणाला भरवायचं असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा.